बुद्धाच्या मूर्तीला नष्ट करण्याचं पहिलं कारस्थान. पण एवढ्या मूर्त्या होत्या की ते कार नष्ट करण्यामध्ये त्यांना अपयश आलं, म्हणून त्याने बुद्धाच्या मूर्तीला सिंदूर फासणं सुरू केलं. बुद्धाच्या मूर्तीला सिंदूर फासणं सुरू केलं आणि त्याला विविध नाव देऊन बुद्धाच्या मूर्तीला देवी धर्माचं नाव देऊ लागलेले आहे. सोम सोमनाथ विहार असो, सोम सोमनाथचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, जेवढ्या काही बुद्ध लेण्या आहेत त्या सगळ्या बुद्ध लेण्याला बा- बाळासाहेब ठाकरे थांबा, थांबा, येऊ द्या ना स्टेजवर. हा, कोण आहे चालू का? तर ऐकून घ्या लोक हो, तुम्ही महार नाही, तुम्ही शंभर टक्के बौद्ध आहात. राजा अशोकाच्या काळापासून, राजा अशोकाच्या काळापासून तुम्ही शंभर टक्के बौद्ध आहात. तुम्ही नागवंशीय आहात, तुम्ही सम्राट मौर्याचे औलाद आहात. तुम्ही काही साधे लोक नाही आहे. मौर्य सम्राट होऊन गेले, राजा सम्राट अशोक होऊन गेला, यांची पिढी आहात तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे. पहिली जबाबदारी आहे बुद्धगयाची मुक्ती आंदोलन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मी सध्या बुद्धगयाच्या मुक्ती आंदोलनामध्ये बुद्धगयेमध्ये क्रिएटिव्ह झालो, सक्रिय झालेलो आहो. तर तुम्हाला सुद्धा हजाराच्या संख्येने बुद्धगयेला मी नेणार आहे. कारण भगवान बुद्धाचं भगवान बुद्धाचं जे पवित्र विहार आहे, जिथं भगवंतांना संबोधी प्राप्त केली, त्या ठिकाणी काही ब्राह्मण लोकांनी ब्राह्मण लोकांनी तिथं शिवलिंग ठेवून आमचंही मंदिर आहे असं भासून बिहारचा राज्यपाल, बिहारचा मुख्य न्यायाधीश अशा प्रकारे म्हणतो की भगवान बुद्ध के सामने शिवलिंग है तो क्या बुरा है. तर ह्या लोकांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही सर्व फार जागरूक आणि फार तटस्थ आहेत. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो यासाठी की आमच्या कार्यकर्त्यांनी फक्त मॅसेज तुमच्याकडे पाठवले, तुम्ही उत्स्फूर्त निघून आले, तुमच्यासाठी टाळ्या जाऊ.